नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. संजय राऊत काय आणि कशी बडबड करतात आपल्या सगळ्यांना माहिती आहे, पण जेव्हा त्यांच्या बोलण्यातून एखादा राष्ट्रीय पातळीवरचा राजकारणातला महत्त्वाचा मुद्दा येतो आणि तेव्हा त्याची दखल घ्यावी लागते. मणिपूरच्या प्रश्नावरती जेव्हा राहुल गांधी का गेले असं पत्रकारांनी विचारल्याच्या नंतर जे तारे संजय राऊतांनी तोडलेले आहेत की ते होणारे पंतप्रधान किंवा जनता पंतप्रधानाची वाट पाहते आहे असं त्यांचे इथे वाक्य आहेत. काय ते कॉपीराईटमुळे आम्हाला इथे दाखवता येत नाही, तुम्ही जरूर शोधून घ्या ती वाक्य. आता याच्यामध्ये हसायची गोष्ट अशी की हे संजय राऊत आत्ताच काही दिवसापूर्वी म्हणजे जेव्हा निवडणुकीच्या आधीची गोष्ट आहे, यू पी एचं चेअरमन शरद पवारांना कसं करा अशी ते सांगत होते आणि शरद पवार हे पंतप्रधान पदासाठी कसे लायक आहेत. म्हणजे आम्हाला नेहमी असं वाटायचं की शिवसेनेमध्ये असलेले राष्ट्रवादीचे प्रवक्ते म्हणजे संजय राऊत किंवा शिवसेनेमध्ये असलेले राष्ट्रवादीचं कौतुक गाणारे शरद पवारांचे प्रवक्ते म्हणजे संजय राऊत. म्हणजे आत्ता आत्ता तुम्ही शरद पवार कसे यू पी एचे चेअरमन, यू पी एचे प्रमुख होण्यासाठी पात्र कसे आहेत, सगळ्यात जास्त अनुभव नेता कसा आहे, सगळ्यात जास्त लोकप्रिय नेता कसा आहे, त्यांचं वय किती जास्त आहे, अनुभव किती जास्त आहे, त्यांच्यामध्ये कशी सगळ्यांना जोडून घेण्याची काय कला आहे वगैरे, हे सगळं संजय राऊत बडबड करत होते. शंभर जन्म घेतले तरी शरद पवार कळणार नाही असं त्यांचं म्हणणं होतं. त्यांना स्वतःला शरद पवार किती कळलेत कुणास ठाऊक. बाळासाहेब ठाकरेंच्या वर्तमानपत्रामध्ये त्यांच्याशिवाय कोणाच्याही मॅरेथॉन मुलाखती येत नव्हत्या. त्याच्यानंतर उद्धव ठाकरेचे येणे आप येणं आपण समजू शकतो, पण महाविकास आघाडीच्या काळामध्ये पहिल्यांदा आश्चर्य असं घडलं की सामनामध्ये शरद पवारांची मॅरेथॉन मुलाखत याच संजय राऊतांनी घेतलेली होती. त्याच्यामुळे क्लिअर कट हे शरद पवारांचे प्रवक्ते कसे आहेत, चमचे पंटर कसे आहेत हे आपल्याला कळतं, वेगळं काही सांगायची गरज नाही. आणि ते संजय राऊत आता राहुल गांधी पंतप्रधान कसे होणार आहेत, इंडिया आघाडीचे ते नेते कसे आहेत, राहुल गांधीमुळे इतक्या जागा कशा जिंकलेल्या आहेत वगैरे वगैरे सांगायला कमाल झाली. अरे तुम्ही आत्ता आत्तापर्यंत शरद पवारांचे गोडवे गात होता, तुम्ही आता राहुल गांधीचे गोडवे गात आहात. बरं, त्याच्यापेक्षा आधीची गोष्ट आहे, कधी नव्हत ते स्वतःच्या खाल्ल्या मिठाला जागल्यासारखं करून त्यांनी उद्धव ठाकरे कसे पंतप्रधानपदी लायक आहेत, उद्धव ठाकरेंनी पंतप्रधान कसं व्हावं, शिवसेनेचं कसं लोकांमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये संपूर्ण भारतामध्ये शिवसेनेकडं कसं लक्ष आहे. तुम्हाला आठवत असेल तर तेव्हाच्या निवडणुकातले प्रचाराचे भाषणं पहा उत्तर प्रदेश विधानसभेतले, जेव्हा की शिवसेनेनी त्या ठिकाणी जागा लढवायचं ठरवलं, त्यांचं नाक आपटलं, सगळ्या उमेदवारांच्या डिपॉझिट काय त्यांची त्या नोटापेक्षाही कमी मतं, ते म्हणजे कोणी यांची दखलच घेतली नाही, ती गोष्ट वेगळी. आदित्य ठाकरेच्या एका सभेची क्लिप तेव्हाची गाजते आहे, त्यांनाच दाखवत आहे, समोर तर गर्दीच नाही, माणसंच नाही दाखवायचं कुणाला.
हे सगळं तुम्ही कालपर्यंत बोलत होते, म्हणजे तुम्ही आता म्हणतात की राहुल गांधी पंतप्रधान पदासाठी कसे योग्य आहेत, राहुल गांधी कसे नेते आहेत इंडिया आघाडीचे, मणिपूरला त्यांनी कसं जायला पाहिजे, मणिपूरची जनता त्यांची कशी वाट पाहते, हे तारे आता तोडलेले. त्याच्या आधी तुम्ही शरद पवारांची मॅ मॅरेथॉन मुलाखत आणि ते सगळं घेत होते, युपीएचं त्यांना प्रमुख करा म्हणत होते, ते पंतप्रधान पदाचे उमेदवार म्हणत होते, आणि त्याच्या आधी तुम्ही स्वतः तुमचे नेते उद्धव ठाकरेंचं नाव घेत होते. संजय राऊतांना नेमकं ह्याच्यापैकी कोणाला पंतप्रधान करायचं हे त्यांनी एकदा स्पष्ट करावं. किंबहुना मला आता असं वाटतं आहे की ह्याच्याशी मी पूर्णपणे सहमत आहे की संजय राऊत हा भाजपचा स्टार प्रचारक आहे, जसं राहुल गांधी आहेत तसं आता संजय राऊत पण झालेले आहे. ते कारण की ज्याचं पंतप्रधानपदी तो जाणार असं नाव घेतात की त्याचं टाबडं काही दिवसामध्ये वाचतच वाचतं. त्यांनी उद्धव ठाकरेचं कौतुक केलं होतं. अठरा खासदार उद्धव ठाकरेंच्या नावावरती दोन हजार एकोणीसच्या लोकसभेमध्ये होते. आता ती संख्या दहा न नऊ न घटली आणि अर्धेच झाले, बरोबर अर्धे, अठराचे नऊच झाले. संजय राऊत यांचं कर्तृत्व इतकं महान आहे की अठरा खासदार असलेली उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालची जी शिवसेना होती, उद्धव ठाकरे पंतप्रधान कसं होणार असं त्यांनी सांगितलं होतं. उत्तर प्रदेशमध्ये जाऊन शिवसेनेनी विधानसभेच्या निवडणुका लढवल्या होत्या, सगळे कौतुक करून झाले होते. आणि त्याच्यात जनतेनं दिलेला महान फैसला असा आहे की अठरावरून त्यांची संख्या प्रचंड अशी नऊ झाली आणि उद्धव ठाकरे यांची पंतप्रधान व्हायची वाट अजूनच सोपी झाली. दुसरे शरद पवार, शरद पवारांचं यांनी इंडी आघाडीचे प्रमुख व्हावं म्हणून त्यांनी त्याचं कौतुक केलेलं होतं. त्या इंडी आघाडीच्या नेतेपदी राहुल गांधी आले, त्यांनी विरोधी पक्ष नेता म्हणून त्यांच्या संसदीय बैठकीमध्ये ठराव केला, ते विरोधी पक्ष नेते झाले, यांना पत्ताच नाही. त्या सगळ्या काळामध्ये राजीव उद्धव शरद पवार कुठे होते काहीच कोणाला मार्ग नाही. उद्धव ह्या संजय राऊतांनी याचं उत्तर द्यावं की ज्या शरद पवारांनी युपीएचं प्रमुख व्हावं म्हणून तुम्ही सांगत होते, त्या युपीएच्या एक तारखेला त्यांनी मला वाटतं काहीतरी निवडणुकीच्या आधीच एक बैठक घेतलेली होती युपीएनी. शरद पवार तेव्हा कुठे होते किंवा शरद पवार काय बोलले, काहीतरी बातमी आली का, तुम्ही काहीतरी ऐकलं? म्हणजे जेव्हा नितीश कुमार हे युपीएमध्ये होते तेव्हा नितीश कुमारच्या तरी बातम्या यायच्या. ममता बॅनर्जी युपीएमध्ये होत्या, त्या आल्या नाही आल्या, बहिष्कार टाकल्या, अशा तरी बातम्या व्हायच्या. अखिलेश यादव आता त्यांचे सदतीस खासदार निवडून आले म्हणून म्हणत नाही, आधीच मी तुम्हाला मी सांगतो अखिलेश यादवचं तरी नाव यायचं. शरद पवारांचं नाव युपीएच्या नेतेपदी म्हणून त्या सगळ्या बातम्यांमध्ये राष्ट्रीय पातळीच्या कधीच आलं नाही. आणि नंतर जेव्हा प्रत्यक्ष युपीएचं प्रमुख पद नेमायची म्हणजे विरोधी पक्ष नेता कोणाला करायची गरज आली तेव्हा काँग्रेसनी कोणाला विचारलं नाही, फक्त काँग्रेसची बैठक झाली. काँग्रेसच्या बैठकीमध्ये त्यांनी त्यांचा नेता निवडला, त्यांच्या नेत्याचं नाव त्यांनी सभापतीला कळवलं आणि त्यांचा नेता आता विरोधी पक्ष नेता म्हणून कॅबिनेट मंत्र्याचा दर्जा त्याला मिळालेला आहे. ह्याच्यामध्ये शरद पवार कुठं आले?
आधी तुम्ही उद्धव ठाकरे तुमचे नेते असल्यामुळे नाव घेत होते, त्यांची संख्या अठरावरून प्रचंड प्रमाणात नऊ <laughs> इतकी आली. मग त्याच्यानंतर तुम्ही नाव घेत होते शरद पवारांना, शरद पवारांची संख्या वाढलेली, आता आठ खासदार आहेत. त्यांना त्यांच्या आयुष्यात कधी दोन आकडी खासदार निवडून नाही आणता आले ते ठीक आहे, पण आता प्रचंड असे आठ खासदार आहेत. त्यांचे जसे नऊ आहेत, त्यांचे एकनी कमी आठ खासदार आहेत. हे शरद पवार पंतप्रधानपदी येवो की न येवो, त्या युपीएच्या बैठकीमध्ये ते गेले काय नाही गेले काय, बोलले काय, कशाचीच बातमी होत नाहीये. संजय राऊत यांनी उत्तर द्यावं. तुमचा पहिला पंतप्रधान पदाचा उमेदवार उद्धव ठाकरे, त्याची मी परिस्थिती सांगितली. दुसरा उमेदवार तुमचा शरद पवार, त्यांची मी परिस्थिती सांगतो आहे. आणि तुम्ही आता तिसरं नाव घेतात राहुल गांधीचं. आम्ही कालच व्हिडिओ केला, त्याच राहुल गांधीला ना पत्रकारांनी हा अक्षरशः तोंडाला फेस आणला आणि त्याला पत्रकार परिषद सोडून पळून जावं लागलं राहुल गांधींना. प्राईम मिनिस्टर इन वेटिंग असं जे काही तुम्ही राहुल गांधींच्या बाबतीत म्हणतात, त्या राहुल गांधीला पत्रकार परिषद सोडून पळून जावं लागलं. पत्रकारांनी विचारलेला प्रश्न आम्ही मागच्या व्हिडिओत क्लिअर केलं, फक्त मणिपूरबद्दलचा होता. जे लोकप्रिय नेते आहेत असं तुम्ही म्हणतात, ज्यांचे एवढे मोठे खासदार निवडून आले तुम्ही असं म्हणतात, त्या राहुल गांधींना पत्रकार परिषदेमधून पळून का जावं लागले याचं उत्तर पत्रकार म्हणून स्वतः संजय राऊतांनी द्यावं. ते भले विसरले असतील ते स्वतः पत्रकार आहेत म्हणून, ते स्वतःला राजकीय नेते म्हणून घेतात, त्यांनी याचं उत्तर द्यावं की तुम्ही ज्यांना पंतप्रधान पदाचा उमेदवार आहे त्याचं कौतुक करता, करायला पाहिजे, तोंड फाटेस्तर स्तुती करायला पाहिजे, अपरिहार्य तुम्हाला विधानसभेची निवडणूक तोंडावरती आहे, त्यांच्या पदराला धरून तर तुम्हाला इतके नऊ खासदार निवडून आणता आले होते आले आहेत प्रचंड संख्येने. विधानसभेमध्ये तोंड दाखवायला जागा पाहिजे असेल तर किमान तुम्हाला त्यांचा पदर धरणं आवश्यक आहे. मग त्या राहुल गांधींना आत्ता पत्रकार परिषदेमध्ये पळून का जावं लागलं याचं उत्तर संजय राऊतांनी द्यावं. संजय राऊत गप्प बसले तर फार मोठ्या प्रमाणामध्ये भाजपचं नुकसान होतं. त्याच्यामुळे भाजपवाले संजय राऊतला सकाळी सकाळी फोन करून सांगतात की काय असं माझं मत आहे की असं कसं काय तुम्ही आज काय बोललेच नाही, किंवा संजय राऊतांचा व्हॉट्सअप कोणीतरी चेक करावं, त्यांना व्हॉट्सअपवर कोणाकडून मेसेज येतात, आज काय बोलायचं, सकाळचे नऊ वाजून गेले अजून पत्रकार परिषद कशी झालेली नाहीये. तुम्ही काय बोलता आहात? बाकी तुमची मजाक ठीक आहे, किंवा तुमच्यावरती व्हिडिओ केल्यानंतर आमचे व्हिडिओ चालतात ते पण ठीक आहे. देशाच्या राजकारणामध्ये त्याच्या निमित्तानं जे काही प्रश्न उपस्थित होतात त्याचं काय? ज्या राहुल गांधींचं तुम्ही नाव घेतात त्या राहुल गांधीला फक्त इतकाच प्रश्न विचारला होता की मणिपूर प्रश्नावरती तुमची भूमिका काय आहे, त्या राहुल गांधीला सांगता नाही आलं काही. त्या शरद पवारांना सध्या तर काहीच बोलता येत नाही राष्ट्रीय राजकारणावरती, आणि त्या उद्धव ठाकरेंना स्वतःच्या राज्यात काय चालले ते कळत नाही, ते देशातलं काय सांगणार.
त्याच्यामुळे आमची अपेक्षा आहे की भाजपवाले रोज एक काहीतरी नाव बहुतेक या यांना कळत असावेत संजय राऊतांना, त्यांचं नाव घेतलं की तो माणूस पंतप्रधान होऊ शकत नाही हे निश्चित. त्याच्यामुळे आता त्यांनी उद्धव ठाकरे झाले, शरद पवार झाले, आता तिसरं नाव राहुल गांधींचं घ्यायला सुरुवात केलेली आहे. ही शंभर टक्के भाजपचीच खेळी असणार की तुम्ही त्यांचं नाव घ्या म्हणजे ते पंतप्रधान होणार नाहीत हे निश्चित. इथेच थांबूयात. धन्यवाद.